जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी वनरक्षक महेश मुरलीधर जाधव आपलं स्वागत करतो आपल्या YouTube channel सॉलिडियर विथ आकाशवर. व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की वनरक्षक भरतीबाबत आपल्याला थोडीफार अपडेट मिळाली आहे. प्रधान मुख्य वन संरक्षण वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालयीन पत्रानुसार दिनांक 12/11/2025च्या पत्रानुसार भरती प्रक्रियेत संदर्भात आढावा बैठक घेण्यात येणार आहे. ही आढावा बैठक उद्या दिनांक 19/11/2025 रोजी सकाळी 11 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ठेवलेली आहे. या उद्या झालेल्या या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या बैठकीनुसार आपल्याला लवकरात लवकर समजेल की वनरक्षक भरती केव्हा आणि कधीपर्यंत येईल आणि जागेची माहिती पण आपल्याला लवकर. उद्याची बैठक ज्या मुद्द्यांच्या अनुसरण होणार आहे मी ते मुद्दे तुम्हाला थोडक्यात सांगतो.
लवकरच कळेल.
मुद्दा क्रमांक 1, वनरक्षक भरती प्रक्रिया 2025चे अनुषंगाने मागणी पत्र या कार्यालयात सादर करणे, हा या बैठकीचा पहिला मुद्दा असणार आहे. दुसरा मुद्दा, सर्वेक्षक भरती प्रक्रिया 2025चे अनुषंगाने मागणी पत्र या कार्यालयात सादर करणे, हा आपल्या उद्या बैठकीचा दुसरा मुद्दा असणार आहे. तिसरा मुद्दा, लेखापाल भरती प्रक्रिया 2025चे अनुषंगाने मागणी पत्र या कार्यालयात सादर करणे, हा आपल्या बैठकीचा मुद्दा तिसरा असणार आहे. चौथा मुद्दा, जिल्हा निवड समितीकडून भरावयाचे पदे. पाचवा मुद्दा असणार आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या 150 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपा भरतीमध्ये नियुक्ती देण्याबाबत. वनरक्षक, सर्वेक्षक व लेखापाल पदभरती सध्याची स्थिती. तर प्रत्येक सर्कलमध्ये वनरक्षकांचे रिक्त पदे किती आहेत तर मी तुम्हाला ते थोडक्यात सांगतो. तर नागपूर सर्कलमध्ये वनरक्षकांच्या एकूण जागा आहे 100, चंद्रपूर सर्कलला वनरक्षकांच्या जागा आहे 62, गडचिरोली सर्कलला वनरक्षकांच्या जागा आहे 80, अमरावती सर्कलला वनरक्षक पदांच्या जागा आहे 67, यवतमाळ सर्कलला वनरक्षकांच्या जागा आहे 68, छत्रपती संभाजीनगर सर्कलला 9 जागा आहे, धुळे सर्कलला वनरक्षकांच्या 56 जागा आहे, नाशिक सर्कलला वनरक्षकांची एक पण जागा नाही आहे, पुणे सर्कलला 7 जागा, ठाणे सर्कलला 113 जागा आणि कोल्हापूर सर्कलला 46 जागा आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये वनरक्षकांच्या एकूण जागा आहे 608 जागा. ही होती आजची अपडेट. आणि जे कोणी विद्यार्थी मित्र वनरक्षक भरतीची तयारी करत असेल तर त्यांनी त्यांची तयारी अजून जोरात चालू ठेवा आणि अजून काही अपडेटसाठी आपलं YouTube channel forest सॉलिडियर आकाशला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. जय हिंद.